हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मी इकडे चहा उकळवून घेतला होता आणि शाबू भिजायला घालायचा होता, कारण आज आहे आपल्या सगळ्यांचा आवडीचा गुरुवार, जे स्वामी भक्त आहेत त्यांचा. तर मी इकडे छान शाबू भिजून घेतला. आणि आता जे आपलं मध्यंतरी जरा टेन्शनचं वातावरण होतं, जे भारत पाकिस्तान युद्ध वगैरे चाललं होतं, त्या गोष्टींमुळे बऱ्यापैकी सगळेच जण टेन्शनमध्ये होते. पण आता बऱ्यापैकी ती काळजी म्हणा किंवा त्या टेन्शन थोडंफार कमी झालं आहे. पूर्ण नाही म्हणता येणार, पण थोडंफार कमी झालं आहे. कारण आता कुठेतरी त्या गोष्टींना फुल स्टॉप लागताना दिसतो आहे. पूर्ण नाही लागणार, पण थोडाफार दिसतो आहे लागताना. तर आपण आपल्याला एवढं काही वाटत, म्हणजे आपल्याला एवढं काही टेन्शन नाही आहे, पण ज्यांचे खरंच कोणी, कोणाचा मुलगा आहे, कोणाचा नवरा आहे, कोणाचा भाऊ आहे, जे आर्मीत आहेत, त्यांना कितीतरी टेन्शन आहे ह्या सगळ्या गोष्टींचं. कधी काय होईल हे आपण सांगू शकत नाही. तर काहीसं त्यांच्या बाबतीत असंच असणार आहे. असं ज्या फौजी वाईफ आहेत त्यांना तर माझं सॅल्यूट आहे, कारण इतक्या सहजासहजी असं फेसवर न काही न दाखवता, कोणाकोणाचे छोटे मुलं आहेत, आपल्या मुलांसमोर काही न दाखवता टेन्शन फ्री राहणं हे किती स्ट्रगल आहे हे त्यांनाच माहिती आहे. कारण बऱ्याच फौजी वाईफ अशा आहेत की खूप स्ट्रॉंगली उभं राहिल्यात सध्याच्या सि सिच्युएशनमध्ये. तर ठीक आहे, आता काय ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी संपवाव्यात असंच वाटतं सगळ्यांना. तर माझाही भाऊ एक आर्मीत आहे, तो तो पण आहे, पण तो तिकडे नाही आहे सध्या तरी, अजून काही बोलवलं नाही त्याला. तर छान इकडे मी चहा वगैरे बनवून घेतला आणि त्यानंतर वेदाला उठवलं, आवाज दिला त्याला, कारण सगळ्यांना नाश्ता करायचा होता. नाश्त्याला सध्या चहा आणि बिस्किटच खाणार होते, कारण स्वयंपाक असं काही बनवलेला नव्हता, बनवायचा बाकी आहे स्वयंपाक. विकी आलेला होता, तर म्हटलं चहाच ठेव म्हणून मग चहा ठेवला होता. सध्याचं पावसाचं वातावरण तर इतकं डेंजर आहे, दिवस दोन वाजेपर्यंत इतकं कडक ऊन पडतं आणि दोनच्या नंतर पाऊस चालू होतो आहे, तर विचारायलाच नको. आत्ता तर वातावरण आत्ताही तसंच झालेलं आहे. वेदाचा थोडाफार अभ्यास घ्यायचा बाकी होता, तो पण घ्यायला चालू केला, कारण आता सध्या सुट्ट्या आहेत ना, तर अभ्यास नावाची काही गोष्टच नाही आहे, नुसतं खेळणं खेळणं आणि फक्त खेळणं एवढंच चालू आहे. तर त्याच्यासाठी मी त्याला होमवर्क लर्न म्हणजे स्पेलिंग होत्या काही ज्या मी त्याला लिहून देत होते की लर्न करायला. आता सेकंडला गेला तो ह्या वर्षी, आणि स्कूलमध्ये त्यांच्या अशी रिक्वायरमेंट आहे की कंपल्सरी कर्सिव्ह रायटिंग ही त्यांना आलीच पाहिजे. तर ठीक आहे.
तर सध्या बरंच चालू होतं त्याला अभ्यास वगैरे लिहून. सकाळी मॅथ्सचा केला होता आणि आता मी इंग्लिशचे स्पेलिंग वगैरे देत होते त्याला लिहून. तर बघू ह्या वर्षी काय प्रोग्रेस करतो आहे. इंग्लिश मुलां इंग्लिश मीडियमच्या मुलांचा हाच प्रॉब्लेम येतो की कारण शिक्षक लोकांना असं वाटतं की त्यांनी प्रॉपर इंग्लिश बोलावं, कारण वेदाच्या शाळेतून तर तीच कंप्लेंट आहे की हा स्कूलमध्ये थोडंफार मराठी बोलतो, पण आता त्यांना कोण सांगेल की फॅमिलीत सगळे मराठीच बोलतात, त्यामुळं मग तो पण लगेच लगेच त्यांना त्या सगळ्या गोष्टी येणार नाहीत. तर ठीक आहे, चालायचंच. इकडे वेदाला होमवर्क लिहून दिला, आंघोळीला चालला होता पण त्यामुळे आधी म्हटलं आई मी आधी होमवर्क करतो आणि मग आंघोळीला जातो. म्हटलं ठीक आहे. तोपर्यंत मला पोळ्या लाटून घ्यायच्या होत्या, कारण माझा तर उपवास होता आणि पोळ्या तर फक्त विकीपुरतेच करायच्या होत्या. तर मग चार पाचच चपात्या करून घेणार होते. नंतर म्हटलं की त्याला परत भूक लागली मी येईपर्यंत, कारण खिचडी मी आल्यावरच परतवणार होते आणि तोपर्यंत जर त्याला भूक लागली तर मग म्हटलं नको, म्हणून मग चपात्या करून ठेवल्या. आणि भाजी काही नाही, शेंगदाण्याचं जे पिठलं होतं जे माझ्यासाठी मी बनवलं होतं उपवासाला, तर मग मी तेच त्याला म्हटलं की तू खा, आणि शेंगदाण्याची चटणी बनवली होती. तर तेवढ्यात तो म्हटला ठीक आहे, तू येऊ तू येईपर्यंत माझं तेवढंच भागून जाईल, म्हणून मग बाकीचं काही करत बसले नाही. आणि पोळी बघा माझी किती छान आली आहे. मला अजिबात पहिल्यांदा चपात्या येत नव्हत्या आणि आता मला इतक्या छान चपात्या येतात, मला बघून फार आनंद होतो. लग्नाच्या आधी ह्या सगळ्या गोष्टी अजिबात येत नव्हत्या. साधा डाळ भाताचा कुकर लावायला यायचा, बाकी कधीच काही आलं नाही. बटाट्याची भाजी एक यायची, ते पण बटाट्याच्या काचऱ्या ज्या आपण सा एकदम सिम्पल रेसिपी असते ती तशा यायच्या. त्यानंतर मी इकडे छान चपाती लाटून घेतली आणि म्हटलं आता बाकीचं काम होईपर्यंत, ह्या स्वयंपाक होईपर्यंत तोपर्यंत वेदाचा अभ्यास त्याला सांगितलं करून घे. जेवण बनवताना बऱ्याचशा गोष्टी आपण काही काही गोष्टी चुका करतो. जेवण बनवताना आपण कधी फोनवर बोलणं किंवा आपल्या मनात काही काही बरेचसे विचार चालू असतात. तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, ज्यावेळेस आपण जेवण बनवतो ना त्यावेळेस तुमचं मन स्थिर पाहिजे. काहीतरी देवाचे गाणे वगैरे लावून द्या किंवा काहीतरी नामस्मरण करा किंवा ऐका काहीतरी, कारण आहे ना अन्नातून समोरच्या माणसाला खूप सारे दोष लागतात. आता मी गुरुचरित्राचं पारायण वगैरे करते तर त्यात असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे की परान्न वर्ज्य करावं. तसं तर पारायणाच्याच काळात नाही, नेहमी पण परान्न वर्ज्य करावं, कारण अन्नातले खूप सारे दो दोष आपल्याला अन्नातूनच लागतात. समोरच्या जो जेवण बनवणारा असतो त्याच्या मनात काय विचार चालू असतो किंवा त्याचं कु समजा त्याचं कुठे काही बाहेर भांडण झालं आहे किंवा तो काही घरून त्याचं चिडचिड झाली आहे, तर त्या टेन्शनमध्ये म्हणा किंवा त्या चिडचिडीत म्हणा त्याने जेवण बनवलेलं असतं.
आणि कधी आपण तेच जेवण जेवतो तर आपलं जेवण बरेचसे दोष त्यात त्यातूनच आपल्याकडे येतात. आप म्हणजे अन्नातून जसं आता त्यांनी चिडचिड वगैरे केली म्हटल्यावरती त्याचंही मन स्थिर नसतं, तसंच काहीसं होतं. त्यामुळे कधी पण लक्षात ठेवायचं की तुम्ही बाहेर जाताय किंवा कधी बाहेर गेल्यावर तर आपल्याकडे ऑप्शन नसतो, आपल्याला खावंच लागतं. पण जितकं होईल, जितकं पॉसिबल आहे तितकं तितकं परान्नवर्ज्य करावं असं मला तरी पर्सनली वाटतं. मी तर बऱ्यापैकी बाहेर खाणं टाळते, बाहेर खाणं टाळते. घरी दीदीनी किंवा मम्मीने बनवलेलं असतं किंवा ताईने कधी बनवलेलं असतं तर मी ते जेवण ते मी खाऊ शकते. तर सध्या तरी माझे आता स्वामींचे अकरा गुरुवार चालू आहेत, तर आता आज होता माझा सहावा गुरुवार. आता जो नेक्स्टवाला येईल तो सातवा गुरुवार असणार आहे. नाही, आत्ता काल जो झाला तो सातवा गुरुवार होता, आता नेक्स्ट टाईम येईल तो जो आठवा गुरुवार असेल. तर ठीक आहे, इकडे मी छान चपात्या वगैरे बनवून घेतल्या आणि त्यानंतर भाजीची किंवा खिचडीची तयारी मी सकाळीच करून जाते, कारण गुरुवार असल्यावरती ना लाईटीचा काही भरोसा नसतो, कधीही लाईट जाते. त्यामुळं मग आपलं सकाळीच वाटून ठेवलेलं मला परवडतं, कारण अचानक लाईट गेली तर मग काय करायचं, म्हणून मग आधीच सगळं तयारी करून ठेवली होती. त्यानंतर इकडे शेंगदाण्याची चटणी. आज काही दुसरं बऱ्याचशा गोष्टी ॲड नव्हत्या केल्या, कारण नेहमी तरी कढीपत्ता वगैरे धना पावडर जिरा पावडर वगैरे टाकते, पण आज चटणी मला पण खायची होती, त्यामुळं मग फक्त लाल तिखट आणि तेल आणि मीठ इतकंच टाकलं होतं त्यात, बाकी काहीच नव्हतं टाकलं, पण तरी पण टेस्टला छान झाली होती. तर छान शेंगदाण्याची चटणी परतून घेतली. काय दोन मिनटं ना चटणी टाकली, आपण जेव्हा टाकतो ना तेलात फोडून तर दोन मिनटं कढई साईडला घ्यायची, नाही तर खूप ठसका उठतो. तसंच झालं काहीसं माझ्या बाबतीत. मी त्यानंतर कढई थोडी साईडला घेतली, मग छान अशी खरपूस भाजू द्यायची, मग टेस्ट खूप छान लागते या चटणीची, अशी पण लागते. आणि तुम्ही जर त्यात बरेचसे काही इन्ग्रेडियंट्स घातले ना ते पण छान होऊन जाते. त्यानंतर माझं सगळं आवरलं आणि मग मी हळदीचं लेपन करायला घेतलं. छान अशी सुंदर छोटीशी रांगोळी काढली दारात. गुरुवार असल्या कारणाने, गुरुवारचीच नाही नेहमीच काढते तशी, पण आज गुरुवार होता म्हणून मग आज पण काढली.
रांगोळी काही इतकी छान येत नाही, तर जशी येईल तशी, <laughs> नाही आवडली तर इग्नोर करा, पण मला आवडली, छान काढली होती, एवढी पण काही वाईट नव्हती. तर कारण आणि रांगोळी दिवसभर माझी राहतही नाही, कारण वेदा खेळताना वगैरे पुसून टाकतो. त्यानंतर छान दाराला हळदीचं लेपन करून घेतलं, आपले लक्ष्मीचे पावलं काढले छान. मला ॲक्च्युली चांदीचे पावलं लावायचे, पण बघूयात कधी येतील, कधी तो टाईम येतो की ज्यावेळेस मी माझ्या उंबऱ्याला लावेल चांदीचे पावलं, बघू. आणि ढगांचा आवाज येत असेल तुम्हाला, कारण खूप आभाळ आलं आहे आणि खूप गडगडते ढग.
तर त्यानंतर मी छान उंबरठ्याचं पण पूजन करून घेतलं आणि मला देवपूजा करायला सकाळी वेळ नाही भेटला, मॅडमचा फोन आला, अर्जंट जावं लागलं. तर खिचडी वगैरे परतून घेतली आणि इकडे मी बटाट्याच्या काचऱ्या त्या पण एकदम सिंपल लाल तिखट आणि मीठच टाकणार होती, कारण त्या मला खायच्या होत्या म्हणून एकदम सो सोप्या पद्धतीने केल्या होत्या. तर इकडे खिचडी वगैरे खाऊन झाली आणि मी इकडे छान देवपूजा करायला घेतली. जसं नेहमीचा प्रॉब्लेम सगळ्यांना माहितीच आहे, आणि मला सगळे देव खाली घ्यावे लागतात, मग देवघर स्वच्छ पुसून घ्यावं लागतं आणि मग देवपूजा खाली बसून करावी लागते, कारण बेडवर उभं राहून देवपूजा करणं पॉसिबल होत नाही. आणि ना सकाळी काय झालं, मी दूध आणलं दुकानातून आणि लक्षात नाही राहिलं, मी दूध तापवलं. अभिषेकाला दूध मला साईडला काढून ठेवायचं होतं, पण माझ्या त्या टायमिंगला लक्षात नाही आलं आणि तापवलेलं दूध अभिषेक देवांना अभिषेक घालायला घेत नाही, त्यामुळे मग म्हटलं ठीक आहे जाऊ देत, आज आज नुसतं पाण्याने अभिषेक घालून घेतला. आता उद्या परत जर अभिषेक घातला मग उद्या घालेल पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक. तर छान इकडे स्वामींची मूर्ती मूर्तीला मी अभिषेक घालून घेतला, स्वच्छ कोरडी केली आणि मग नंतर त्यांच्या त्यांच्या जागेवर ते ठेवून दिली. आता मूर्त्या अशा मोठ्या म्हटलं तर माझ्याकडे दोन आहेत, एक विठ्ठल रुक्माईची आहे आणि एक स्वामींची मूर्ती आहे. बाकी आहेत पितळ्याच्या ज्या छोट्या आहेत, अन्नपूर्णा आहे, गणपती बाप्पा आहेत, तर ह्या छोट्या छोट्या मूर्त्या आहेत माझ्याकडे, महादेवांची पिंड पण आहे. तर त्यानंतर मी इकडे छान आपले विठ्ठल रुक्माई आहेत त्यांना पण स्वच्छ अभिषेक घालून घेतला छान एकदम. आणि बाकीचे देव होते जसं आपले पितळे पितळेच्या वगैरे मूर्त्या आहेत तर त्या उजळून घेतल्या सुंदर. आपली जी पितांबरी असते किंवा ॲक्लेन पावडर असते त्यानेच उजळून घ्यायच्या, छान निघतात, चमचम करतात, पण आहे ना त्याची शाईन थोडीफार कमी होते. तर बाकीचं अभिषेक वगैरे घातलेलं नाही दाखवलं, पण हे आहे नर्मदेश्वर शिवलिंग, जे मम्मीने नर्मदा परिक्रमेला गेली होती ना तर मम्मीने तिकडून आणलं होतं. तर ह्या शिवलिंगाचं असं महत्त्व आहे की तुम्ही ह्याला याची प्राणप्रतिष्ठापना करा नका करू काही फरक पडत नाही, किंवा भोग लावा नका लावू काही विशेष नाही, काही त्यांना त्या का कारण हे जे शिवलिंग आहे ना हे स्वयं न म्हणजे नर्मदे नदीतलं जे आहेत तर म्हणजे हे असं म्हणतात की स्वयं भगवान शंकर तिथे प प्रकट झाले होते, म्हणून तिथल्या शिवलिंगाला असं काही विशेष असं नाही. तर इकडे मी छान देवपूजा वगैरे करून घेतली आणि फायनल आपलं देवघर बघू शकता. त्यानंतर मी ना अक्कलकोटची एक शेवट शेवटी एक क्लिप लावते जी माझ्या आली आली होती माझ्याकडे, तर तुम्हालाही तिकडचं दर्शन देते अक्कलकोटचं. ती ओरिजिनल म्हणजे डिरेक्टली घेतलेली क्लिप आहे आपल्या वटवृक्ष मंदिराची अक्कलकोटची, तर तुम्ही दर्शन घ्या. आणि इकडे मी छान देवपूजा करून घेतली. आजची देवपूजा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ पण कसा वाटला मला सांगा. संध्याकाळी त्यानंतर चहा ठेवला आणि मग मी जॉबला वगैरे जायला निघले. तर आजच्या पुरतं एवढंच होतं. तर अशाच एका परत नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.